शेळीपालन व्यवसायाचे यश हे वापरलेल्या पशुखाद्य व वैरणीच्या प्रकारावर अवलंबून असते. शेळ्या मिळेल ती वनस्पती चारा म्हणून खातात, पण सध्याच्या परिस्थितीत शेळ्यांना तेही मिळणं कठीण झालं आहे. अशा वेळी तुमच्याकडे जर शेवग्याची झाडं असतील तर शेवग्याचा पाला शेळ्यांसाठी उत्तम हिरवा चारा म्हणून उपयुक्त ठरू शकतो. शेवग्याचा पाला शेळ्यांसाठी कसा फायदेशीर आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. यंदा पाऊस कमी झाल्याने पाणी, चारा टंचाईची समस्या असून उन्हापासून जनावरांना सांभाळण्याचं आव्हानही समोर आहे. याचा परिणाम गाई म्हशींसह शेळ्यांच्या आरोग्यावर आणि दूध उत्पादनावर होताना दिसतो. पारंपरिक शेळी पालनामध्ये फिरून उपलब्ध असलेल्या कोणत्याही झाडापाल्यावर शेळ्यांची उपजीविका होते, पण या झाडापाल्यावर शेळ्यांची पोषण मूल्यांची गरज पूर्ण होईलच असं नाही. त्यामुळे पशुपालकांनी आवश्यक पोषण मूल्ये पुरवणाऱ्या वनस्पतींची लागवड करणे फायदेशीर ठरते. यामध्ये चाऱ्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकेल अशा शेवगा झाडांची लागवड नक्की करा, कारण जमिनीत खोलवर मुळे जात असल्यामुळे शेवगा कमी पाण्यातही तग धरून राहतो. याशिवाय शेवग्याची जलद वाढ होत असल्यामुळे वरचेवर कापणी करून शेळ्यांसाठी पौष्टिक चारा उपलब्ध होतो. शेवग्याची पी के एम एक मोरिंगा ही चाऱ्यासाठी उपयुक्त जात आहे. शेवग्याची पानं लुसलुशीत असल्याने शेळ्या शेवग्याचा पाला आवडीने खातात. शेवग्यात कोणतेही विषारी घटक नसल्याने शेळ्यांना कोणताही उपाय होत नाही. शेवग्याच्या पाल्यामध्ये जीवनसत्व अ, क आणि ई सुद्धा आढळतात. त्यामुळे असा चारा शेळ्यांसाठी आणि दुधाळ जनावरांसाठी अत्यंत पौष्टिक चारा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे तुमच्याकडे जर शेवग्याची झाडे असतील तर त्याचा पाला शेळ्यांना हिरवा चारा म्हणून द्या. त्यामुळे शेळ्यांची हिरव्या चाऱ्याची गरज पूर्ण होऊ शकेल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि हो, Agrowonला आता सबस्क्राईब करा.